मित्रांनो अ, नमस्कार. Gaurav Pawar Satarkar YouTube चॅनलमध्ये आपलं सर स्वागत आहे. आज मोराळेचं मैदान पार पडलं आणि आज त्यात गुलालाचा मानकरी, तीन नंबरचा मानकरी आपला रुस्तम हिंद केसरी, दशमी हिंद केसरी बकासुर ठरलेला आहे. तर आज आपल्यासोबत अ, मोहिल शेठ आहेत. मोहिल शेठ, नमस्कार.
नमस्कार.
अ, कसं झालं आजचं मैदान, एकंदरीत कसं झालं?
नाही, चांगलं झालं मैदान आणि एकदम शिस्तप्रिय झालं.
अ, नक्कीच. आज अ, म्हणजे पब्लिकच्या मनातली थोडक्यात गाडी, कारण की लक्ष्मण राव बकासुर अगोदर पण पळाले होते आणि आज पण गाडी चांगली पळाली, काय सांगाल?
नाही, गाडी आधी बी पळाली होती, पण गाडीला फायनल कधी गावली नव्हती.
हां.
म्हणजे गट सेमी काढायची, फायनलला काहीतरी अं, हे व्हायचं.
हम्म.
त्यामुळं आज पहिल्यांदा गाडी गट सेमी फायनल पडली.
नक्कीच. कशी गाडी पळाली आज एकंदरीत?
गाडी एक नंबर पडली.
काय सांगाल, म्हणजे हा पायरा कसा काय जुळून आला होता? कारण अं, बकासूरचा पायरा म्हणलं की सगळ्याला अंदाजच असतो आणि मैदानावर आल्यानंतर ना प्रत्येकांची काही काहींची इच्छा पूर्ण होती की हा बैल आपल्या इच्छेनुसार पळाला. काय सांगाल, म्हणजे पायऱ्याचं नियोजन कसं काय?
आणि ते नियोजन मामांनी केलं होतं.
हम्म.
आता आम्हाला बी अचानक कळलं, आम्ही बैल भरून इकडे आलो.
हा, नक्कीच. कसं वाटलं आजचं एकंदरीत त्या तिन्ही फेऱ्यांचा पळ कसा वाटला बकासूरचा आणि लक्ष्मणरावचा?
चांगला पळ होता दोघांचा पण.
नक्कीच. कसं काय आता बकासूरचा पळ आपण बघतोय, आता पुढचं नियोजन अं, मोठी मोठी मैदानात कसं काय नियोजन आहे पुढच्या मैदानात?
चांगलं नियोजन असेल.
आता सोळा तारखेचं पण मैदान आहे, त्याचा पण पायरा झाला असेल आपला मोठा पायरा असं, कारण प्रेक्षकांच्या मनात भरपूर अं, संभ्रम तयार होतो की कोणती गाडी पळेल.
हो.
पण काय सांगाल तुम्ही त्या पायऱ्याबद्दल, पण काय सांगाल?
अं, ते आपण सांगू नाही शकत, कारण का कोणती जेव्हा बकासूरच्या जोट्यात बैल येईन तेव्हाच खरा पायरा कळेल.
हा, नक्कीच. आज अं, बबलू चाचाच होते ड्रायव्हर, कशी काय गाडी पळवली काय?
चांगली पळवली.
आणि मैदान एकतर म्हणजे अं, स- एकदम सूर्याच्या खट्ट असं लखलखीत प्रकाशित झालं, काय सांगाल मैदानाबद्दल, काय सांगाल?
मैदान एक नंबर झालं, उजाडात फायनल झाली.
हम्म.
असे मैदान झाले की आनंद होतो.
नक्कीच. रणजित सर, काय सांगाल, मैदान आजचं कसं पार पडलं?
चांगलं मैदान झालं.
कसं काय आजचं वाटतं एकंदरीत मैदान आजचं कसं वाटलं काय?
नाही, मैदान हे त्यांचं पारंपरिक मैदान आहे.
हम्म.
दरवर्षी मैदान चांगलं भरतं.
बर.
यंदा त्यांनी पारदर्शक मैदान करून जवळपास रस्ता मैदानाचा फायनल केला.
नक्कीच. आज अं, एकंदरीत आता समालोचन तुम्ही करताच, पण आता नक्की कसं काय तुमचं नियोजन कसं असतं काय?
आणि काय नाही, नियोजन कसं, त्या दिवशी जो रोल आला असेल त्या दिवशी तो रोल करायचा.
बरोबर, नक्कीच. काय सांगाल बकासूर बद्दल, काय सांगाल?
नाही, त्यासारखं आता बोलण्यासारखं काय राहिलेलं नाही.
बरोबर.
सगळ्या प्रश्नांना त्यांना उत्तर दिलेत प्रत्येक, नाही काय आता कुठला शब्द राहिला नाही त्या बैलाबद्दल.
हा, नक्कीच. खूप सारं काही यश मिळवून दिलंय, अजूनही नाव अ, करतोय तो. अं, मैदान आता पुढचं पण आहे सोळा तारखेचं मोठं, काय सांगाल मैदानाबद्दल, म्हणजे काय सांगाल ते आता?
मैदान यावर्षी दमदार आमदार अतुलबाबा भोसले यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य दिव्य मैदान आहे.
हम्म. हम्म.
महाराष्ट्रात सगळ्यात मोठ्या रकमेचं, आजपर्यंतच्या इतिहासामध्ये सगळ्यात मोठ्या रकमेचं मैदान आहे.
बरोबर.
मैदान एक पारदर्शक होईल आणि पळायला वगैरे रान सगळं चांगलं आहे.
हम्म.
फाट्या जवळजवळ चौदा फुटाच्या फाट्या केल्यात.
बरोबर.
एक चांगलं मैदान आहे. सगळ्या बैलगाडी मालकांनी तिथे येऊन सहभाग नोंदवावा ही सगळ्यांना विनंती.
हम्म. नक्कीच. आज बकासूरचा पळ कसा वाटला तुम्हाला?
नाही बकासूर बैल ह्या महिन्यात बैलाला सगळं चांगलं हे चाललंय या.
हम्म बरोबर, नक्कीच. मोहिल शेठ, मी तुमच्याकडे येतो. अं, एक जानेवारीचा आपल्या घरचा गुलाल आणि त्यानंतर सतत गुलाल, काय सांगाल?
नाही, अं, नवीन वर्षाची नवीन सुरुवात चांगली आली, त्यामुळे खूप आनंद आला.
हम्म गावचं मैदान म्हणजे लकी ठरलं.
हो.
आणि काल तुम्ही मुंबईला पण गेला होता बिनजोड बघायला, मग काय परत आता बिनजोडला बकासूर दिसणार का आम्हाला?
हो, दिसणार ना.
सव्वीस जानेवारीला पण बिनजोडचं मोठं मैदान आहे, तिथे पण पळताना दिसणार बकासूर.
हो. हो.
नक्कीच नक्कीच. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि सोळा तारखेला पण पब्लिकच्या मनातला पण अं, जोडी पळेल ही तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो, अं, आज मोराळे इथं मैदान झालं आणि आज अं, या मैदानात तीन नंबरचा मानकरी लक्ष्मण राव ठरला आहे. आज आपल्यासोबत त्यांची टीम आहे. दादा नमस्कार, काय आपलं नाव?
नमस्कार. मग प्रतीक शिंदे.
अं, काय सांगाल आजचं एकंदरीत मैदान कसं झालं काय?
एक अं, मैदान चांगलं झालं, पारदर्शक झालं.
हम्म अं, कसं काय आज वाटतंय आज आपला लक्ष्मण राव तीन नंबरचा मानकरी ठरला, काय आजचा आनंद, काय सांगाल?
आजचा आनंद म्हणजे काय, आता लय दिवसात नाही आज गुलाल घेतला, त्यामुळे आनंद चांगला.
नक्कीच. कसं आज अं, जोडी कशी पळाली?
चांगलीच पळाली, तर काय वाईट नाही. जेव्हा जेव्हा जोट्यात आले तेव्हा तेव्हा गुलाल केलेला आहे.
नक्कीच. आज अं, हा पायरा कसा काय जुळून आला म्हणजे बकासूरचा आणि लक्ष्मणरावचा?
ती शेटणी केलता, त्या काय झाले, बैलाला बैल लागत नाहीये, आपला बैल पळाला की दुसरा बैल पळत नाही, असा विषय येतो.
हम्म हम्म हम्म
ते चांगला बैलाला बैल पुरला का नाही आपण.
बरोबर, नक्कीच. अं, काय सांगाल लक्ष्मणराव बद्दल, काय सांगाल, काय खासियत वाटते आता?
लक्ष्मण खासियत म्हणजे काय, तो आपल्याला कधी नाराज करत नाही, काय नाही.
तुम
खासियत
त्याच्याकडं आम्हाला कधीच नाराज त्याची म्हणजे त्याच्याकडं सगळ्या इच्छा आमच्या पूर्ण झाल्या.
नाराज नाही केलं, पूर्ण झालेलं आहे त्या.
काय नाही त्याने ठेवलेलं नाही. फक्त कसं आहे, आम्हाला ही त्या दुसरी अशी नाव ठेवते की बाबा नो तुम्ही तुम्हाला काय भेटणार नाही असं.
दादा काय सांगाल, आपलं नाव?
अ, सचिन डोकळे.
हा, काय सांगाल लक्ष्मणराव बद्दल?
काही जणांची आमच्याबद्दल अशी म्हणजे आमच्याच मित्र संबंधित मित्र त्यांची इच्छा होती की बाबानो तुम्ही नुसतं औषध गोळ्याच करत राहणार बैलाला, तुम्हाला गुलाल भेटणार नाही.
हम्म बर.
पण बैलाच्या आत धमक आहे का तर आहे शंभर टक्के.
हम्म
आज त्यानं आमचं मन जिंकलं का तर जिंकलं. आणि इथून पुढं अ, त्यांची जी इच्छा होती का नाही बाबानो तुम्ही गुलालात राहणार नाही, त्यासनी आजपासून आम्ही म्हणजे दावणच दिले की
हा बर.
म्हणजे त्यांचं
नक्कीच
काय करतोय बैल,
म्हणणं होतं की इथून पुढे तुम्ही गुलाला राहू शकत नाही, हे त्यांच्यासाठी आजचा गुलाल आहे.
तुम्हाला मोठी बैल देणार नाही ती.
नक्कीच नक्कीच. त्याने म्हणजे लक्ष्मणरावने तुम्हाला त्यांना सिद्ध करून दाखवलं थोडक्यात.
दाखवून दिलं की त्याला बैलात किती धमक आहे ते आज
हो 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 बैलाच्यात हा त्याच्यात किती
नक्कीच
दाखवून दिलं त्याला.
धमक आहे ती त्यानं दावून दिली.
नक्कीच नक्कीच. खूप सारं नाव अजून तुमचं पुढे करेल लक्ष्मणराव, ही तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद. तर दादा अं, नमस्कार, काय सांगाल आजच्या भावना, काय सांगाल? गुलाला तीन नंबरचा मानकरी आपला लक्ष्मणराव.
नमस्ते. पहिल्यांदा आज जे मोराळ्याचं मैदान झालं हे भागातलं मैदान आहे आणि होम ग्राउंडला आपल्याला लक्ष्मणनं कधीच नाराज केलेलं नाही.
हा हा नक्कीच.
आणि आज योगायोग असा होता की मोलशेटला परवा आम्ही फोन केला की मोलशेट आमच्या भागातली माणसं म्हणतात की लक्ष्मणला मोठा बैल कोण देणार नाही, तर आम्हाला तुम्हाला तेरा तारखेला बैल द्यावा लागेल.
हा बर. हां.
तर ते म्हणले मामांना फोन करा, मामांशी चर्चा करा. मामांची चर्चा केली, मामा म्हणले तेरा तारखेला तुम्हाला बैल देतो, नाही अडचण. ती योगायोग झाले, गाडी चांगली पडली, सुंदर पडली, काय काय विषय नाही, आमचा तीन नंबर झाला, त्यात पण काय नाही.
बर. हां. हम्म.
पण महत्त्वाचं कसं आहे की बैला धमक आहे आणि हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे की बैला धमक आहे तर धमक आहे.
बर. बरोबर. हम्म.
बैल हा गाडी ओढून लावतो का तर लावतो, हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे.
बर.
फक्त कसं आहे की चढा लागल्यामुळं आधी लागलं पायाला, परत त्यानंतर टांग्यात आमचं झूम ओढलं, त्यात बैलाला थोडं लागलं, म्हणजे असं बैल त्याच्या मागं थोडं साडेसाती होती, ती असे निघ आता निश्चित गेलेलं आहे.
नक्की. बरोबर, नक्कीच. चढ उतार होत राहिली पण तो गुलाल राहतोय हे महत्वाचं नक्कीच आहे.
त्यात काय शंभर टक्के गुलाल काय त्याच्या म्हणजे नशिबात शंभर टक्के आहे का तर आहे.
नक्की.
आणि त्याच्यात एक गमत आहे की ज्या दिवशी समोरचा माणूस जे चॅलेंज देतो त्या दिवशी तो गुलाल करून धावतो, की त्याच्यात धमक आहे का तर आहे, शंभर टक्के आहे.
बरोबर. हम्म. नक्कीच. आणि विशेषतः चांगली गाडी पळाली, लक्ष्मण राव पण चांगला पळाला.
नाही, गाडी चांगलीच पडली, गाडी काय विषय नर्मादी गाडी पळते त्यामुळे गाडी चांगलीच पळती, त्यात काय विषय नसतं.
नक्कीच.
एक बैल कमी पडला पाहिजे, एक बैल मोठा बैल पडला.
इच्छा होती बरं का, कैकांची इच्छा अशी होती की नुसतं तुम्ही औषध गोळ्याच करणार आहे बैलाला म्हणून,
हा. बर.
काही जण म्हणले तुम्ही बैल ट्रीटमेंटवर पळवता वगैरे, ट्रीटमेंटवर वगैरे बैल पळत असती तर आत्तापर्यंत लय बैल पडली असती.
पण बैलांना आज करून धावलं बरं का.
नक्कीच, बरोबर आहे.
बैलाच्या स्वतःच्या अंगात स्वतः रग आहे, स्वतः धमक आहे, त्याच्यामुळे बैल पळतो.
बरोबर. नक्कीच नक्कीच. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. असाच तुमचा लक्ष्मण राव पळत राहो हीच तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.